कर्मा शहरातील एका नामांकित महाविद्यालयामध्ये एका दलित महिला कर्मचाऱ्यांचा त्याच महाविद्यालयातील प्राचार्य यांनी विनयभंग केला विनयभंग केल्यानंतर आरोपीला अटक केली पाहिजे होती आरोपीला अटक न करता त्या ठिकाणी मान्य पोलीस स्टेशन यांनी त्यांना भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस तीनच्या अनुषंगाने त्यांना नोटीस देऊन सोडण्यात आले हा ऍट्रोसिटीचा उल्लंघन आहे हा करमाळा तालुक्यातील सेलो कास्ट सेल ट्राईब या समाजात झालेला अन्य आहे ज्यावेळेस अट्रोसिटीच्या संदर्भात विचार केला जातो त्यावेळेस नुकतंच दोन हजार पंचवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई साहेब यांनी अॅट्रोसिटीच्या संदर्भात एक निकाल जाहीर केला आहे त्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हणलेलं आहे ज्या ठिकाणी गुन्हा दाखल होईल त्या अॅट्रोसीच्या गुन्ह्यामध्ये आरोपीला अटकपूर्व जामीन देता येत नाही म्हणजे एका बाजूला माननीय सुप्रीम कोर्ट हे अॅट्रोसिटी ऍक्ट किती मजबूत आहे भक्कम आहे आणि त्याचं कायद्यामध्ये रूपांतर झालेलं आहे असे असताना कर्मा तालुक्यामध्ये एका महाविद्यालयीन महा महाविद्यालयीन महिला महा कर्मचाऱ्याचा विनय भंग झाला तो एका प्राचार्याने केला त्याला तात्काळ अटक झाली पाहिजे होती पण त्याला अटक न करता भारतीय नागरिक संहिता दोन हजार तेवीस पस्तीस तीनशे कलम याचा या ठिकाणी या माननीय पोलीस प्रशासनाने गैरवापर केल्याचं दिसून येतं या संदर्भात संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचा प्रकार घडून आल्याचं दिसतंय संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये माडा बार्शी पंढरपूर मंगळवाडा त्याचप्रमाणे शेजारचा आल्यानंतर जिल्हा त्यामध्ये राशीन कर्जत जामखेड या ठिकाणी परिस्थितींचा गैरवापर मोठ्या प्रमाणात जाण्याचं दिसून येतं त्यामुळे ऍट्रोसिटा एक पर्याय म्हणून या ठिकाणी पस्तीस तीनची नोटीस देऊन पोलीस स्टेशन त्या ठिकाणी आरपीला सोडून द्यायचा प्रयत्न करतो ॲट्रोसिटी हा स्पेशल ऍक्ट आहे मध्ये दखलपात्र आणि दखलपात्र अशा प्रकारचे जे गुन्हे आहेत त्या गुन्ह्याच्या संदर्भात या ठिकाणी चर्चा डिस्कस झाली पाहिजे परंतु संपूर्ण राज्यामध्ये आणि संपूर्ण देशामध्ये ॲट्रोसिटी ऍक्ट हा स्पेशल ऍक्ट आहे आणि स्पेशल ऍक्ट असता कारणाने असल्याने त्या संदर्भात संपूर्ण जे बी एन एस एस जे कायदे तुम्हाला सांगतो ते कायदे त्या ठिकाणी सांगतो की ते कायदे त्या ठिकाणी सांगतो ना की ते, कि ते शून्यवट ठरत असतात याची दखल मान्य पोलीस स्टेशन या ठिकाणी घेताना दिसून येत नाही म्हणून हा एक विचार आहे की अॅट्रोसिटीला खत्म करण्याचा अॅट्रोसिटीला कमजोर करण्याचा यासाठी आम्ही करमा तालुक्यामध्ये एक निर्णय घेतला की सोलापूर जिल्ह्यामध्ये हा जो प्रकार चाललेला आहे हा प्रकारला सांगतो कुठेतरी पायबंद बसला पाहिजे हा प्रकार कुठेतरी थांबला पाहिजे यासाठी अॅट्रोसिटी बचाओ खालगीनाथ आंदोलनाचं आम्ही या ठिकाणी के नियोजन केलं आहे हे जे आंदोलन आहे हे आंदोलन उद्या शनिवारी दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये दुपारी ठीक साडेबारा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुत्यापासून ह्या आंदोलनाला सुरुवात होणार असून या आंदोलनाला मार्गदर्शन करण्यासाठी मान्य ऑल इंडिया प्लॅनचे राष्ट्रीय अध्यक्ष मान्य दीपक केदार साहेब त्याचप्रमाणे नॅशनल मुवमेंट फॉर जस्टिस प्रदेश सचिव मान्य वैभव गीते हे पण या ठिकाणी मोर्चाला या ठिकाणच्या आंदोलनाला या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत तरी या ठिकाणी मी आज संपूर्ण कर्मा तालुक्यातल्या सिरू कास्ट आणि सिरू ट्राईब आणि बहुजन समाजाला आव्हान आहे की अॅट्रोसिटी वाचली पाहिजे अॅट्रोसिटी जगली पाहिजे अॅट्रोसिटी हा स्पेशल ऍक्ट आहे आणि अॅट्रोसिटी आहे कि मग संतोन आपलं संरक्षण आहे संपूर्ण गावामध्ये मा मान सन्मान आणि इज्जत ही केवळ अॅट्रोसिटी ऍक्टमुळे मिळत आहे सरकारचं धोरण असेल पोलिस प्रशासनाचं धोरण असेल की अॅट्रोसिटी कमजोर करण्याचं यासाठी आपण निषेध करण्यासाठी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावा अशापर्यंत आवाहन करतो आणि या ठिकाणी मी थांबतो अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दुपारी साडेबारा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा करमाळा या ठिकाणी मी येतोय ॲट्रॉसिटी ॲक्ट बचाव हलगी नाद आंदोलनाला मार्गदर्शन करण्यासाठी आणि आंदोलनात सहभागी होण्यासाठी मी येणार आहे मी सर्व भीमसैनिकांना आव्हान करतोय की राज्यामध्ये ॲट्रॉसिटी ॲक्ट हा धोक्यात आलेला आहे त्याची अंमलबजावणीच होत नाही अनेक ठिकाणी ॲट्रॉसिटी ॲक्टच्या केसेस केल्या की क्रॉस केस केल्या जातात बऱ्याचशा केसेस ह्या पोलिसांच्या स्तरावरच संपवल्या जातात विभाग पोलीस यंत्रणा या राज्यामध्ये ॲट्रॉसिटी ॲक्टची अंमलबजावणी होऊ देत नाही म्हणून या राज्यात ॲट्रॉसिटी ॲक्ट धोक्यात आलेला आहे एस सी एस टी त्यांच्यावरती अन्याय वाढत चाललेले आहेत आणि त्यावरती ठोस भूमिका घ्यायची सोडून सरकार त्या ठिकाणी ॲट्रॉसिटी ॲक्टला कमजोर करण्याचा प्रयत्न करत आहे आणि म्हणून उद्याचा करमाळचं आंदोलन हे निर्णायक आहे या आंदोलनाचं आयोजक नेतृत्व नागेशदादा कांबळे हे एक लढाऊ नेतृत्व आहे त्यांच्या नेतृत्वात हा मोर्चा निघणार आहे आणि या मोर्चामध्ये मी स्वतः सहभागी होतो आहे सोलापूरमध्ये मोठ्या प्रमाणात ह्या घटना घडत आहेत म्हणून सोलापूरच्या सर्व भीमसैनिकांना आव्हान करतो आहे मोर्चामध्ये ताकदीने या ताकतीने आलात तरच असणाऱ्या अॅट्रॉसिटी ॲक्टची कडक अंमलबजावणी करायला आपण यशस्वी ठरू म्हणून मी आव्हान करतो आहे की मी येतो आहे तुम्हीसुद्धा निळा झेंडा घेऊन या आंदोलनात आलं पाहिजे तरच असणारं एस सी अस्तित्व वाचणार आहे असा सुद्धा आव्हान या माध्यमातून करतो जय